शिवजयंती आली की आम्हाला वाटतं आमचा मुलगा छत्रपती शिवाजी महाराजांसारखा असला पाहिजे. पण शिवाजी महाराज तुमच्या पोटी जन्माला येतील, पण त्या अगोदर तशी जिजाऊ घडली पाहिजे. खऱ्या अर्थानं आज जे काही स्वराज्य घडलं, मासाहेबांनी शिवाजी महाराजांना संस्कार लावले नसते तर स्वराज्य घडलं नसतं, आणि स्वराज्य जर घडलं नसतं तर तुम्ही आम्ही या धर्ममंडपामध्ये बसलेलो नसतो. म्हणून मासाहेबांचे उपकार आहेत. जेव्हा जेव्हा शिवाजी महाराज चुकीच्या दिशेनं गेले त्या त्यावेळी मासाहेब जिजाऊंनी त्यांना योग्य दिशा दाखवलेली आहे. एक प्रसंग सांगते मी तुम्हाला. एका बाजूला राजकारण, दुसऱ्या बाजूला धर्मकारण, पण या दोन्ही गोष्टी समाजकारणाच्या अंगाने प्रवाहित होत असतात. बुडती हे जन न देखवी डोळा म्हणून कळवळा येत असे, असं म्हणत जगद्गुरु तुकोबारायांनी भक्ती मार्ग स्वीकारला. तर रयतेच्या जनमानसाच्या डोक्यावर सुखाचं छत्र ठेवायचे याच्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी राजमार्ग पत्करला. दिशा एकच आहे, ध्येय एकच आहे, पण मार्ग मात्र वेगवेगळे. असंच एका लोहगावच्या कीर्तन प्रसंगी जगद्गुरु तुकोबारायांच्या कीर्तनाला छत्रपती शिवाजी महाराज आले. जगद्गुरु तुकोबारायांची वाणी रसाळ आणि मधुर, अमृतवाणी बरसत राहावे तसे तुकोबांचे शब्द बरसत होते. छत्रपती शिवाजी महाराज मोठ्या तल्लीनतेनं तर ऐकत होते आणि त्या दिवशी जगद्गुरु तुकोबारायांच्या कीर्तनाचा विषय होता मोक्ष. मानवी जीवनात यायचं पण करायचं काय, माणूस म्हणून जगायचं पण मिळवायचं काय, आयुष्याचा प्रवास करत असताना नेमकं साधायचं काय, या सगळ्या गोष्टींवरती तुकोबाराय मार्गदर्शन करत होते. की जसं नदीचं ध्येय, नदी जाता जाता गावागावांना पाणी देत जाते, झाड वृक्ष वेली यांना भरवत जाते आणि अंतिम ध्येय ती सागराला जाऊन मिळते, म्हणजे ती मोक्षाला प्राप्त होते. अगदी तसंच आम्हीही मानव म्हणून जन्माला यायचं पण करायचं काय?
आम्हीही आमच्या जगण्यामध्ये लोकमाणसांचं कल्याण करावं, त्यांच्या डोक्यावर सुखाचं छत्र ठेवावं, त्यांच्याशी नाती जोडावी, हे सगळं करत करत अंतिम ध्येय परमेश्वर गाठावा म्हणजे मोक्ष मिळवावा, हे जगद्गुरु तुकोबाराय सुंदर पद्धतीनं सांगत होते. आणि छत्रपती शिवाजी महाराज मोठ्या तल्लीनतेनं ऐकत होते. मोक्ष म्हणजे काय श्रवण केलं आणि मग छत्रपती शिवाजी महाराज स्वराज्याविषयी संकल्पना मांडणारे हे मोक्षाच्याच मागे लागले. मानवी जीवनाचं अंतिम ध्येय जर मोक्ष मिळवायचं असेल, मानवी जीवनाचं अंतिम ध्येय जर परमेश्वर जर गाठायचं असेल, तर ही लढाई कशासाठी, हे युद्ध कशासाठी? याच्यासाठी भगवंताची भक्ती करावी आणि त्याच्या भक्तीमध्ये रंगून जावं, असं म्हणून छत्रपती शिवाजी महाराज मोक्षाच्या मागे लागले. स्वराज्याविषयी संकल्पना मांडणारे छत्रपती शिवाजी महाराज आध्यात्मिक क्षेत्रामध्ये प्रवेश केला, राजमार्ग सोडला आणि भक्ती मार्गाचा स्वीकार केला. शिवाजी महाराज भजन करू लागले, पांडुरंगाचं ध्यान करू लागले. स्वराज्याकडे दुर्लक्ष झालं आणि हे सगळं मासाहेब जिजाऊंनी बघितलं. अरे शोभाराजे भजन करत बसले तर रयतेवर होणारा हा अन्याय अत्याचार कोण थांबवणार? शोभाराजे जर हातामध्ये टाळ घेऊन वाजवत राहिले तर हातामध्ये तलवार चालवणार कोण? हे कसं झालं, काय झालं? आणि मग लक्षात आलं, अरे हा सगळा प्रभाव जगद्गुरु तुकोबारायांच्या कीर्तनाचा झालाय. मासाहेब जिजाऊ तात्काळ उठल्या, जगद्गुरु तुकोबारायांची भेट घेतली. महाराज, आपण दिलेला संदेश योग्य आहे, आपण सांगितलेला मार्गही योग्य आहे, पण रयतेवर होणारा जो अन्याय अत्याचार आहे, दिवसा ढवळ्या स्त्रियांची अब्रू लुटल्या जाते, सुंदर सुंदर मुली पळून घेऊन जाते, हा अन्यायचा अन्याय, हा अत्याचार कुठेतरी थांबला पाहिजे. मग हा अन्याय अत्याचार थांबवण्यासाठी बस भगवंताचं नामस्मरण केल्यानं थांबल का? का विठ्ठलाचा धावा केल्यानंतर संपून जाईल का? नाही महाराज, हा अन्याय हा अत्याचार थांबवण्यासाठी एका योद्ध्याची गरज आहे. युगायुगातून एक युग प्रवर्तक तयार होत असतो, मग तो श्रीरामांच्या रूपात असतो किंवा श्रीकृष्णाच्या रूपामध्ये असतो.
जो अन्याय अत्याचार होतोय याच्यासाठी एका पराक्रमी पुरुषाची गरज आहे, एका योद्ध्याची गरज आहे. महाराज, ज्या कीर्तनातून आपण आमच्या शोभाराजांना मोक्ष सांगितला, आता उद्याच्या कीर्तनातून शिवबाराजांना कर्मयोग सांगा, लढण्यासाठी त्यांना प्रवृत्त करा, असं मासाहेब जिजाऊंनी जगद्गुरु तुकोबारायांना सांगितलं. आणि दुसऱ्या दिवशी छत्रपती शिवाजी महाराज जगद्गुरु तुकोबारायांच्या कीर्तनाला आले. त्या दिवशी तुकोबारायांच्या कीर्तनाचा विषय होता कर्मयोग. कर्मयोगाचा सिद्धांत सांगू लागले. छत्रपती शिवाजी महाराज मोठ्या तल्लीनतेनं ते ऐकत होते. सुंदर असा कर्मयोग समजावून सांगू लागले की कुरुक्षेत्रावरती अर्जुनही खचला होता, रणांगणातून माघारी फिरला होता, लढायचंच नाही म्हणत होता, पण त्या खचलेल्या अर्जुनाला प्रवृत्त करण्यासाठी त्या रणभूमीवरती त्या श्रीकृष्ण भगवंताने त्या ठिकाणी गीता सांगितली आणि गीता सांगून खचलेल्या अर्जुनाला लढण्यासाठी प्रवृत्त केलं. आणि आता श्रीकृष्णाच्या भूमिकेमध्ये माझे जगद्गुरु तुकोबाराय आहेत आणि अर्जुनाच्या भूमिकेमध्ये शिवराय होते. आणि आता हा कृष्ण त्या ठिकाणी गीता सांगू लागला. जगद्गुरु तुकोबाराय म्हणाले, सूर्यानं प्रकाश देणं सोडलं तर या सृष्टीचं काय होईल? सूर्य आहेस ना, प्रकाश दे, कारण सूर्याचं कर्म आहे प्रकाश देणं, जगाला उष्णता देणं. सूर्यानं प्रकाश देणं, त्याचं जर कर्म सोडलं तर सृष्टीचं काय होईल? शिवाजी राजे म्हटले सृष्टी संपून जाईल. राजे, तसं क्षत्रियानं लढायचं सोडलं तर राज्याचं काय होईल? म्हणे राज्यही संपून जाईल. राजे इथे काय बसलात, उठा तुम्ही, हातामध्ये तलवार घ्या, शमशेर घ्या, पराक्रमाच्या पातळीवर आणि तलवारीच्या तात्यावर हे स्वराज्य उभं करा. आम्ही भक्ती मार्गे चालू, तुम्ही शक्ती मार्गे चाला. आणि खरंच आहे, जगद्गुरु तुकोबारायांनी भक्ती मार्ग स्वीकारला, छत्रपती शिवाजी महाराजांनी राजमार्ग स्वीकारला. ध्येय एकच आहे, दिशा एकच आहे, यामध्ये जे विचार आहेत ते मात्र एक आहेत. मार्ग भलेही वेगवेगळे असतील पण विचार मात्र एकच आहेत. आम्ही भक्ती मार्गे जनकल्याण साधू आणि तुम्ही शक्ती मार्गे राजमार्गे जनकल्याण साधा. तसं तर शिवाजी महाराजांचा जो काही प्रवास झालाय तो सगळा तुकोबारायांच्या शब्दांवरती, संगतीवरती महाराजांचा पुढचा प्रवास झालेला आहे.
हा दृष्टांत माझा संपलाय, पण याचा सिद्धांत असा आहे, जेव्हा मासाहेबांच्या लक्षात आलं रे शिवाजी महाराज चुकतायत, ते मोक्षाच्या मागे लागले, भगवत चिंतनाच्या मागे लागले, स्वराज्य ज्याचं स्वप्न पाहिले ते स्वप्न ते उभं करण्या अगोदर मोडून जाऊ नये याच्यासाठी खचलेल्या शिवाजी राजांना ज्यांनी लढण्यासाठी प्रवृत्त केले ते तुकोबारायांनी केले, पण तुकोबारायांना ज्यांनी उपदेश केला त्या फक्त मासाहेब जिजाऊ होत्या. म्हणून हे उपकार आहेत मासाहेबांच्या आपल्यावरती. तेव्हा जर छत्रपती शिवाजी महाराज आपल्यासारखं भजन कीर्तन करत बसले असते तर स्वराज्य उभं राहिलं नसतं. म्हणून मासाहेब जिजाऊंचे खूप मोठे उपकार आहेत आपल्यावरती, त्यांना विसरून जमणार नाही. उमापती महादेव की, भैरवनाथ भगवान की
जय.